मंडळी जे आहे ते फोटोशूट करून वारकऱ्याचं जे काही चेहऱ्याचे भाव आहेत ते टिपण्याचा एक प्रयत्न करतात. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की वेगवेगळ्या हजारो वारकऱ्यांचे फोटोशूट करताना त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव टिपताना काय आनंद होतो.
रामकृष्ण हरी माऊली. आम्ही आज शूट करायला आलो आहोत. आज इथं वारकरी बघितले तर खूप खूप आनंद होतो आहे आणि प्रत्येक वेळेस आम्ही येतो आणि 2 वर्षापासून आज प्रत्येक फोटोग्राफरची खूप वाढत चाललेलं आहे इथं, की जेणेकरून एवढं प्रसंगमय वातावरण हे असतं ना, तर खूप खूप आनंद होतात. आणि लोकांचा उत्साह बघितलं ना, इथं आल्यावर आपल्याला कळतं की पंढरीची वारी वगैरे काय असते. जे जेव्हा इथं येतं ना समक्ष, त्याच वेळेस कळतं. आम्ही पण पहिले शूट नव्हतं करायचं, पण आम्हाला ज्यावेळेस आवड निर्माण झाली, ज्यावेळेस आम्ही स्वतः इथं बघितलं, त्यावेळेस कळालं की इथलं भक्तिमय वातावरण कसं असतं. तर खूपच तुम्ही पण नक्की या, कारण वारी म्हणजे खरंच एक विठुरायाची हेच आहे.
किती वर्षापासून हे फोटोशूट करताय आणि किती साधारणतः फोटोशूट केलं तुम्ही?
आम्ही 7 वर्षापासून फोटोग्राफी करतो, पण 2 वर्षापासून आळंदीत यायला लागलेलो आहे आम्ही आत्ता, नाही का. पण एकदम खूप खूप म्हणजे असे अतिउत्साहाने जरूर आवर्जून आम्ही येतो शूट करायला. किती गडबड असे कामं असले आमच्या मागं तरी आम्ही इथं येतो म्हणजे येतोच.
साधारणतः हजारो वारकऱ्यांचे फोटोशूट तुमच्याकडे आहे. त्यांच्या मुद्रा वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. कोणी शेतकरी असतं, कोणी ग्रामीण भागातलं असतं, कोणी आपण बघतो की वासुदेव असतात. असे वेगवेगळ्या प्रकारचे कलागुण सादर करणारी सगळी मंडळी वारीमध्ये भेटते. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव टिपताना आनंद तर होतोच, नंतर या फोटोशूटचं तुम्ही काय करता?
ना, खूप तल्लीन असतात लोक आणि आम्ही बघतोच, असं वाटतच नाही की ते थकलेले आहेत, हे केलेले, बिलकुल नाही. लोक पेरणी वगैरे करून येतात, पण इथं आले असं वाटतच नाही, बिलकुल जाणवत नाही. आणि त्यांचे आम्ही फोटोशूट सोशल मीडिया वगैरे इकडं तिकडे टाकतो. आम्हाला खूप प्रसन्न वाटतं ज्यावेळेस आम्ही आमच्या पेजला वगैरे, यूट्यूबला वगैरे व्हिडिओ वगैरे अपलोड करतो, तेव्हा खूप अति अति आनंद होतो आम्हाला हे पेजला वगैरे टाकतो.
आनंदाचे डोही आनंद तरंग. ही सगळी मंडळी जे हे काम करते आहे फोटोशूटचं, ते फक्त आनंदासाठी करत मंडळी आहे. त्यांच्याकडे शब्द नाहीत की वारकऱ्यांचा आनंद टिपताना. कॅमेरामन निखिल सुक्रेसह मी गणेश आघाव, आळंदी देवाची.